वणी शहराच्या प्रवेशद्वारावर ब्लॅक डायमंड सिटी असं लिहिलेलं आढळते. यावरून शहराची ओळख कोळसा उत्पादनामुळे आहे असं कळते. दगडी कोळसा व चुनखडी या खनिजांच्या खाणी मोठ्या प्रमाणात इथे आढळतात. काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असणाऱ्या वणीमध्ये भाजपाच्या संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी मागील दोन टर्म सीट काढत वर्चस्व स्थापित केलं. मात्र लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला इथं लीड मिळाल्यामुळं काँग्रेसचा यंदा आमदार फिक्स अशी ग्राउंड रियालिटी आहे असं राजकीय जाणकार सांगतात. काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी मिळणार? बोदकुरवार यांना चितपट करण्याची हिंमत वणीच्या कुठल्या उमेदवाराच्या मनगटात आहे तेच या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, एक विनंती आहे, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मागील दोन टर्म येथील मतदारांनी वेगवेगळ्या उमेदवारांना संधी दिली. एकोणीसशे नव्वद ते नव्याण्णव या काळामध्ये या भागातून काँग्रेसचे वामनराव कासावार यांनी बाजी मारली. मात्र दोन हजार चार मध्ये शिवसेनेचे विश्वास नांदेकर यांनी वणी विधानसभेमध्ये प्रथमच भगवा फडकवला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे वामनराव कासावार यांनी मुसंडी मारत आमदारकी मिळवली. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपाचे नवीन उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी भाजपाला इथे जम बसवून दिला आणि तब्बल दोन टर्म आमदारकी आपल्या जवळ ठेवून आहेत. पण यंदा लोकसभेला निकाल क्लिअर कट सांगतोय की यंदा वणीत फक्त आणि फक्त काँग्रेसचा उमेदवार येईल. खरं तर मागील दोन टर्म भाजपाच्या बोदकुरवार यांच्या विरोधात काँग्रेसने वामनराव कासावार यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं, पण त्यांची मतदारसंघातील सध्याची निष्क्रियता पाहता काँग्रेसचा राजकीय चेहरा म्हणून कार्यकर्त्यांमध्ये आलेली उदासीनता पाहता एक फ्रेश नवीन चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात यावा अशी मागणी Congress पदाधिकाऱ्याकडून आणि कार्यकर्त्यांकडून होते. त्यामुळे संजय खाडे यांचं नाव समोर येते. कासावार यांचे मायनसमध्ये जाणारे मुद्दे पाहता यंदा Congress खाडेंच्या नावावर शिक्कामोर्तब करणार हे जवळपास कन्फर्म समजलं जाते. यामागचं सर्वात महत्त्वाचा फॅक्टर कोणता असेल तर तो आहे कुणबी वोटरचा. भाजपा आणि Congress सुरुवातीपासून कुणबी समाजाचं मताधिक्य असणाऱ्या मतदारसंघात नेहमी नॉन कुणबी उमेदवारांना संधी देऊन लढत दिली गेली. लोकसभेला प्रतिभा धानोरकर यांनी गुलाल कपाळाला लावल्यानं खाडेंना उमेदवारी देणं काँग्रेसच्या पथ्यावर पडू शकतं. एकतर कुणबी समाज एकट्टा खाडेंच्या पाठीशी राहील, त्यावेळेला धानोरकर गटही संजय खाडे यांच्या पाठीशी विधानसभेला ताकद लावू शकतील. त्यात तगडा जनसंपर्क असणारा फ्रेश चेहरा, बँकेचे जाळं आणि भव्य विदर्भ शंकरपटाच्या माध्यमातून तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या खाडेंचा स्वतःचा असा एक वोट बँक आहे. कापूस पणन महासंघ सोबतच चालतं फिरतं जनहित केंद्र सारख्या उपक्रमाच्या माध्यमातून खाडेंच्या नावाचा चांगलाच बोलबाला आहे. त्यामुळं कुणबी फॅक्टर, संस्थात्मक जाळं, सामाजिक ते क्रीडा क्षेत्रापर्यंत मुसाफिरी या सगळ्या गोष्टी निकालात सध्या तरी खाडेंना अप्पर हँड देताना दिसतील. बाकी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजय देरकर यांचं नाव प्रकर्षाने समोर येते. ठाकरे गट वणीच्या उमेदवारीसाठी अडून बसला तर वणीच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येऊ शकतो. मनसेकडून Raju umbarkar यांनीही वणीसाठी तयारी केली आहे. दुसऱ्या बाजूला भाजपकडून विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांची उमेदवारी कन्फर्म समजली जाते. पण मतदारसंघात आलेला साचलेपणा, आमदार साहेबांमुळे रखडलेली विकास कामं आणि अँटी इन्कम्बन्सी पाहता भाजप नव्या चेहऱ्याचा आमदारकीसाठीचा विचार करू शकतो. तेव्हा बोदकुरवार यांच्या विरोधात भाजपाकडून Tarendra Borde, Vijay Chordia, Ravi Belurkar यांचीही नावं सध्या उमेदवारीच्या स्पर्धेत आहेत. पण हे सगळं खरं असलं तरी जो कुणबी उमेदवार देईल तो निवडून येईल असं काहीसं वणीच्या जनतेचं राजकीय सूर उमटतोय. या मतदारसंघात वणी आणि झरी तालुक्यातील काही भागांमध्ये कोळसा खाणी आहेत. मात्र मोरगाव सारखा तालुका वणीपासून जवळपास सतरा किलोमीटर अंतरावर असल्यानं वणीची सावली नेहमीच मोरगाव येथे पाहायला मिळते. मोरगावचे सर्व व्यवहार वणी येथे होताना दिसतात. त्यामुळं मोरगावच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत आलंय. मतदारसंघातील एम I D C हे फक्त नावापुरतीच आहे. उद्योगाच्या नावाने बोंब आहे. सोबतच हाताला काम खिशाला दाम याचा विचार जनता लांब लांब पर्यंत करत नाही. एका बाजूला कोळसा तर दुसऱ्या बाजूला कापूस म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट गोल्ड. कापसाची बा मोठी बाजारपेठ असूनही या मतदारसंघात सुतगिरणीचा उद्योग नाही. काही सु सुतगिरण्या सुरू झाल्या आणि बंदही पडल्या. रुग्णालयीन आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी मनमानी, आरोग्य व्यवस्थेचे वाजलेले तीन तेरा, चंद्रपुरातून स्थलांतरित झालेला दारू व्यापार आणि त्या पाठोपाठ बिघडलेले मतदारसंघाचं सामाजिक स्वास्थ्य आणि नुसत्या घोषणा करून रस्त्यावर दिसणाऱ्या रस्त्यांचे चाळण, हे सगळं पाहता यंदा मतदारसंघात सत्तांतर तर होणारच, पण उमेदवार निवडताना Congress ला अनेक जातीय समीकरणांचा विचार करावा लागेल, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, वणी विधानसभेत आमदार होणारा चेहरा कोण? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.